ते येत आहेत ना?
सारखं काही.
ओ सिंधुताई.
घेते तिचं.
येते तोंडाला.
सर्वप्रथम मी अर्चनाताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना आनंदाचे, आरोग्याचे आयुष्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करते. जे जे गवसले ते दावावे, जे जे सुचले ते सांगावे, सुगंधित ते आदरावे, बकुल वा प्राजक्त. आपल्याला जे जे माहिती आहे ते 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 दुसऱ्यांना सांगतात आणि जे जे त्यांना सापडलं किंवा नवीन माहिती मिळाली ते आम्हाला सांगतात. त्यामध्ये कधीही भेदभाव त्या करत नाही की हे बकुल आहे की प्राजक्त आहे. प्राजक्ताप्रमाणे त्यांचा स्वभाव आहे सुगंधित असा. त्यांच्या सहवासामध्ये राहूनही आपल्याला थोडंसं काही शिकायला मिळतं आहे. जसं म्हणतात की सोनाराचा कचरा पण हा बदामापेक्षाही महाग असतो, तसं त्यांच्या सानिध्यामध्ये राहून आम्हाला पण थोडंफार काही नवीन माहिती होते आहे आणि ते आनंदाने आम्हाला सांगतात. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते आणि त्यांचा असंच उत्कर्ष होत राहो, त्यांना सर्वांचं प्रेम लाभो आणि दीर्घायुष्य मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करते.
झालं.